गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। ये गुरुवर तो ज्ञान के।
नमस्कार, मी Shraddha Chinmay Karande. Welcome to my YouTube channel Shri Vasudev Chintan. Guru Brahma Guru Vishnu Gurudevo Maheshwara गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर मंडळी, यावरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला विशेष भाग हा गुरुपौर्णिमेनिमित्त आहे. आजचा दिवस म्हणजेच आषाढ शुद्ध पौर्णिमा ही सर्वत्र गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हणतात. आदिगुरु महर्षी व्यास यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झाला होता. त्यामुळे गुरुपौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणून आजचा दिवस हा सर्वत्र साजरा केला जातो. मंडळी, मी माझ्या सर्व गुरूंना वंदन करते, वडीलधाऱ्यांना वंदन करते आणि आपण आजचा हा भाग सुरू करूयात. कसं आहे ना मंडळी, आपण जेव्हा अतिशय लहान असतो तेव्हा आपले सगळ्यात पहिले गुरु हे आपले आईवडील असतात. आज या माध्यमातून मी माझ्या आईबाबांना देखील वंदन करते. ते माझे पहिले गुरु आहेत, कारण अर्थात आज मी हे जे तुमच्यासमोर आहे ते म्हणजे माझ्या आईबाबांमुळे. ते माझे पहिले गुरु, त्यामुळे त्यांना मी वंदन करते. त्यानंतर मंडळी, आपण जेव्हा लहानाचे मोठे होतो तेव्हा आपलं शालेय शिक्षण सुरू होतं आणि सद्गुरूंच्या कृपेने मलाही अतिशय उत्तम शिक्षक शिक्षिका लाभले. त्यामुळे आज त्यांना देखील मी वंदन करते, कारण की त्यांनी घडवलं. मंडळी, कसं असतं ना, मूर्तिकाराला जेव्हा एखादी सुंदर मूर्ती घडवायची असते तेव्हा त्याच्यात जीव ओतून त्याला जेव्हा ते घडवलं जातं आणि ज्ञानाचा भंडार आपण म्हणतो ना, जेव्हा आपले शिक्षक आपल्यामध्ये ओतण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला ते ज्ञान देतात आणि ते दिल्यानंतर आपण शिकतो आणि एक जसं एक शिल्पकार एक सुंदर मूर्ती निर्माण करतो त्या पद्धतीने आपण एक शिक्षकांकडून उत्तमरित्या घडले जातो. त्याच्यामुळे खरंच आज सर्व शिक्षक शिक्षिकांचं सुद्धा मी इथे वंदन करते. ते सुद्धा म्हणजे पूजनीय गुरुस्थानी आहेत. आणि मंडळी, त्यानंतर अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत ज्यांच्यापासून आपण छोटी गोष्ट देखील शिकला असो ते सगळे आपले गुरुच आहेत, कारण की बऱ्याच वेळेला छोटे छोटे अनुभवसुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं मंडळी की आयुष्यात आहे ना, ईश्वरापेक्षाही खूप मोठं स्थान हे गुरूंना दिले गेलेलं आहे. आणि आज मी माझ्या सद्गुरूंना मनापासून वंदन करते.
तर मंडळी कसं आहे ना, आपले जे गुरु असतात ते आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करतात आणि आपल्या आयुष्यात ज्ञानाची ज्योत पेटवून तो अंधकार दूर दूर करून आपल्याला ज्ञानाचा भंडार देऊन अक्षरशः म्हणजे ज्ञानाचा प्रकाश आपल्या आयुष्यात जे आणतात ते म्हणजे आपले सद्गुरू असतात. आणि आज मी माझ्या सद्गुरूंना खूप मनापासून इथून वंदन करते. तर मंडळी, अशा पद्धतीने आजचा हा मंगलमय दिन आहे तो म्हणजे गुरुपौर्णिमा आणि हा सर्वत्र अगदी उत्साहाने साजरा केला जातो. कारण आजचा दिवस म्हणजे आपल्या गुरूंसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरु हे प्रत्येकाच्या श्रद्धास्थानी असतात. आज आपण त्यांचे आशीर्वाद घ्यावे, त्यांचा सन्मान करावा, शाल श्रीफळ देऊन त्यांनी जे उपदेश दिले ते ऐकावे आणि ती पुंजी म्हणून आयुष्यभर आपला सोबत साठवून ठेवून मंडळी कसं असतं ना, त्या गोष्टी ते आशीर्वाद हे आपल्याला आयुष्यभर पुरत असतात आणि आपल्याला कळत नाही मंडळी, पण जसं म्हटलेलं आहे की गुरूंशिवाय तरणोपाय नाही, तसं आयुष्यात आपले गुरु जे असतात ते प्रत्येक वेळेस आपल्याला तारत असतात, त्यांचे उपदेश प्रत्येक वेळेस आपल्या आयुष्याचा उद्धार करत असते. त्यामुळे मंडळी मी तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या आज मनापासून खूप हार्दिक शुभेच्छा देते. गुरु म्हणजे ज्ञानाचा भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरण जाता हरतील सारे व्याप. आपण आत्ता बोललो मंडळी त्याप्रमाणे अगदी चार ओव्यांमध्ये मी माझं गोष्टी व्यक्त केल्या. तर मंडळी अजून एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगावीशी वाटते की आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी, त्या दिवशीपासून आपला चातुर्मास सुरू होतो. तर धार्मिकरित्या मंडळी कसं आहे, गुरुपौर्णिमेचा दिवस तर हा अतिशय उत्तम दिवस आहे. जप किंवा दान धर्म, काही हवन तुम्हाला करायचं असेल, कुठल्या पोथीचं वाचन करायचं असेल तर गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय चांगला मानलेला आहे, पवित्र दिवस आहे. त्याच पद्धतीने मंडळी जसं मी तुम्हाला आता सांगितलं की आषाढी एकादशीनंतर जी द्वादशी येते त्या दिवशीपासून किंवा ज्यांना त्या दिवशी शक्य नसेल तर गुरुपौर्णिमेपासून म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमेपासून आपण काही चातुर्मासाचा नियम करू शकतो. ते म्हणजे कार्तिकी एकादशी संपेपर्यंत, आणि त्याचं उद्यापन आपण करतो ते म्हणजे कार्तिक महिन्यातल्या द्वा द्वादशीला किंवा कार्तिक महिन्यातल्या पौर्णिमेला. तर मंडळी हे जे काही चार महिने असे आहेत ज्याला आपण चातुर्मास म्हणतो, तर ह्या काळामध्ये आपण कुठलंही अनुष्ठान केलं किंवा आपण कुठलाही नियम केला आणि तोही संकल्पित केला तर त्याचं फळ आपल्याला खूप अमाप मिळतं. म्हणजे असं म्हणतो ना आपण की त्या गोष्टीला, त्या अनुष्ठानाला धार येते आणि चार पटीने आपल्याला त्याचं फळ मिळतं. त्याच्यामुळे मंडळी गुरुपौर्णिमा हा दिवस त्यासाठी खूप उत्तम आहे. जर तुमच्या मनात काही संकल्प आहे तर तो संकल्प ठेवून तुम्ही चार महिने कुठलं अनुष्ठान असेल ते जर तुम्ही केलं तर अर्थातच त्याला प्रचंड प्रमाणात धार येते आणि चार पटीने त्याचं फळ आपल्याला अमाप मिळतं. तर मंडळी अशा पद्धतीने आपण चातुर्मासाचा नियम देखील गुरुपौर्णिमेपासून सुरू करू शकतो.
चार महिने करायचा आणि कार्तिक पौर्णिमेला किंवा कार्तिक द्वादशीला ज्याचं आपण उद्यापन करतो त्या दिवशी सवाष्ण ब्राह्मणे आपण जीव घालतो, देवांना गोडाचा नैवेद्य करतो आणि आपलं संकल्पित आपण जे काही चातुर्मासाचा नियम केला आहे ते देवाला आपण सांगता करतो की हे परमेश्वरा, तू आमच्याकडून हे सगळं करून घेतलेलं आहे, ती सेवा मान्य कर, असं करून आपण त्या गोष्टीचं उद्यापन करतो. तर मंडळी, अशा पद्धतीने हा चातुर्मासाचा जो काळ हे काळ जो आहे तो अनुष्ठानासाठी, जप करण्यासाठी, पोथी वाचनासाठी किंवा तुमचा काही जो काही नियम असेल, अगदी साध्यातला साधा नियम केला तरी चालेल, परंतु आपण जे काही करतो ते आपल्याला खूप जास्त पटीने त्याचं फळ मिळतं. आज ही गोष्ट मला आवर्जून तुम्हा सगळ्यांना सांगावीशी वाटली. तर मंडळी, तुमच्यामधून जो कोणी इच्छुक असेल त्याने नक्कीच हे करावं आणि त्याचं फलप्राप्ती ही तुम्हाला नक्कीच मिळणार. तर मंडळी, आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला काही विशेष मुद्दे इथे मांडावेसे वाटत आहेत. तर त्यातला पहिला मुद्दा म्हणजे असा की आजच्या दिवशी काय करावं, तर गुरूंचा सन्मान. जसं मंडळी आपण सुरुवातीलाच म्हटलं की गुरूंशिवाय तरणोपाय नाही, ही अत्यंत खरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात श्रद्धास्थानी असलेले आपले गुरु, ज्यांच्याप्रती आपल्याला प्रचंड आदर आहे, तर हा जो दिवस आहे तर गुरूंचा सन्मान करण्यासाठी हा एक विशेष पर्व आहे. आपण आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करावी. आणि मंडळी, कसं आहे ना, आपले गुरु हे आपल्या आयुष्यातले मार्गदर्शक असतात. ते आपल्याला मार्गदर्शन करतात, ते आपल्याला ज्ञान देतात आणि त्यांच्याकडून मिळालेल्या मार्गदर्शनानेच मंडळी आपल्या आयुष्यात आपली वाटचाल ही यशाच्या दिशेने होत असते. त्याच्यामुळे खूप महत्त्वाची गोष्ट जी आजच्या दिवशी आपण सर्वांनी केली पाहिजे ते म्हणजे गुरूंचा सन्मान. दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी, ज्ञानाची पूजा. आपण सर्वांनी आपल्या गुरूंच्या चरणी श्रद्धा आणि आदर व्यक्त करून ज्ञानाची पूजा केली पाहिजे. आजच्याच दिवशी मंडळी अतिशय सुंदर आणि मंगलमय आणि पवित्र दिवस आहे की शिष्य आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपले आयुष्य समर्पित करून आयुष्यात आम्ही त्या पद्धतीने पुढे वाटचाल करू ही सुद्धा प्रतिज्ञा करतात. तर मंडळी, त्यामुळे आजच्या दिवशी ज्ञानाची पूजासुद्धा केली जाते. तर मंडळी, तिसरी गोष्ट म्हणजे महर्षी वेद व्यास यांची जयंती. गुरुपौर्णिमा हा दिवस अनेक ठिकाणी महर्षी वेद व्यास यांची जयंती या स्वरूपात सुद्धा साजरा केला जातो. तर मंडळी, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आजचा दिवस म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमा, या दिवशी महर्षी वेद व्यास यांचा जन्म झाला होता, त्यामुळे गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणून आजचा दिवस साजरा केला. तर मंडळी, महर्षी वेद व्यास यांनी वेदांचं संकलन केले.
आणि हिंदू धर्मशास्त्राच्या क्षेत्रात खूप महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. त्यामुळे आजच्या दिवशी महर्षी वेदव्यास जयंती ही सुद्धा सर्वत्र साजरी केली जाते. तर मंडळी, चौथी गोष्ट जी अत्यंत महत्त्वाची आहे ती म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. जसं आपण आत्ता व्हिडिओमध्ये सुरुवातीला म्हटलं की आजचा दिवस अतिशय मंगलमय दिवस आहे, पवित्र दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या मनातल्या संकल्पित गोष्टी केल्या तर त्याला खूप जास्त पटीने तुम्हाला त्याचं फळ मिळतं. त्याच पद्धतीने मंडळी जप, जाप्य, होम, हवन, भजन, कीर्तन इत्यादी या सगळ्या गोष्टी आजच्या दिवशी तुम्ही केला तर त्याचं फार महत्त्व आहे आध्यात्मिकरित्या, धार्मिकरित्या. आणि मंडळी आध्यात्मिक शांतीसाठी म्हणू शकतो किंवा आपल्या मानसिक शांतीसाठी हे सगळं करणं खूप गरजेचं आहे. आणि आजचाच तो गुरुपौर्णिमेचा दिवस आहे जो अत्यंत पवित्र आणि शुभ मानलेला आहे आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी करून आपली आध्यात्मिक प्रगती पण खूप चांगल्यारीत्या करू शकता. तर मंडळी, पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समर्पण आणि शिष्यत्व. आजच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंसमोर समर्पण व्यक्त करतात आणि त्यांनी दिलेल्या उपदेशांचं पालन करून आम्ही आयुष्यभर त्याच उपदेशांवर वाटचाल करू असे प्रत्येक शिष्य आपल्या गुरूंच्या समोर प्रतिज्ञा घेतात. आपल्या हिंदू धर्मात गुरु शिष्य परंपरेला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि गुरु शिष्य परंपरा साजरा करण्यासाठी हाच खूप महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मंडळी अशी की सामाजिक एकता. गुरुपौर्णिमा हा दिवस सर्वत्र साजरा केला गेल्यामुळे समाजात एकता आणि सद्भावना वाढते आणि त्यामुळे मंडळी सगळेजण एकत्र येतात, आपल्या गुरूंचा आदर करतात, त्यांचा सन्मान करतात आणि सगळेजण एकत्र येऊन गुरूंचा आशीर्वाद घेतात. आणि त्यामुळे मंडळी काय होतं, समाजातसुद्धा आनंदी आणि मंगलमय वातावरण असतं. त्यामुळे मंडळी सामाजिक एकतासुद्धा वाढते या सुंदर अशा मंगलमय दिनी. या सर्व कारणांमुळे मंडळी, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की मला इथे काही मुद्दे मांडावेसे वाटतात, या सगळे मुद्दे जेव्हा आपण पाहिले, या सगळ्या गोष्टींमुळे गुरुपौर्णिमेला खूप महत्त्वाचं स्थान दिले गेलेलं आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमा हा दिवस अतिशय विशेष हा दिवस मानला गेलेला आहे आणि त्यामुळे गुरुपौर्णिमा ही सर्वत्र सगळीकडे अतिशय आनंदाने साजरी केली जाते. त्यामुळे मंडळी आपण सर्वांनी पण या दिवसाचा लाभ घ्यावा आणि आपल्या गुरूंच्या चरणी आदर, श्रद्धाभाव व्यक्त करावा आणि नक्कीच प्रत्येकाने आपल्या गुरूंचा सन्मान करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी.
तर मंडळी, गुरूंचा महिमा, सद्गुरूंचा महिमा इतका मोठा आहे की त्याचं वर्णन आपण कोणीही शब्दात करू शकणार नाही. त्यामुळे मी माझ्या सर्व गुरूंना, माझ्या सद्गुरूंना कोटी कोटी प्रणाम करते आणि त्यांच्या चरणी आदरभाव व्यक्त करते, कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करते. आणि मंडळी, आज मी जे काही आहे ते माझ्या गुरूंच्या आशीर्वादामुळे आहे आणि ते मला आयुष्यभर मिळणार आहे ही मला खात्री आहे. आणि मी माझ्या गुरूंना अगदी मनापासून नमस्कार आणि प्रार्थना करते की त्यांनी मला कायम असेच आशीर्वाद देत राहावे आणि त्यांच्या आशीर्वादाने माझी आणि आपणा सर्वांची आयुष्यात भरपूर आणि मनासारखी प्रगती व्हावी हीच मी इच्छा व्यक्त करते. गुरु माझं गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अजल, गुरु विणा सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. ही गायन सेवा मी माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करते. तर मंडळी, अशी छोटीशी माहिती आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सगळ्या मित्रमंडळींमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला म्हणजे श्री वासुदेव चिंतन याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आजवर तुमचं जे प्रेम मिळाले आहे ते प्रेम असंच पुढे मला मिळत राहू दे, तुमचा आशीर्वाद असू देत हीच आज विनंती करते आणि माझा व्हिडिओ इथे संपवते. धन्यवाद. पुन्हा लवकर भेटूया. श्री गुरुदेव दत्त आणि सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.